कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावरील घटनेनंतर शासनावरती सर्व स्तरातून नाराजी व्यक्त, तर विविध ठिकाणी केली जात आहेत आंदोलने. मुंबई गोवा महामार्गाच्या पाहणी दरम्यान अधिकारी व ठेकेदारांनी केली मुख्यमंत्र्यांची दिशाभूल. मुख्यमंत्र्यांची दिशाभूल केल्याप्रकरणी रायगड प्रेस क्लबची पोलीस ठाण्यात तक्रार. उपचारासाठी आसाराम बापू खोपोलीच्या माधव बागेत सात दिवस करण्यात येणार उपचार, रायगड पोलिसांचाही चोख बंदोबस्त. आणि खेड एस टी स्टँडमधील उपहारगृह बंद, दोन दिवसात उपहारगृह सुरू करा अन्यथा उपहारगृहाचे टाळे तोडू, काँग्रेसचे गौस खतीब यांचा इशारा. पाहूया सविस्तर वृत्त. मालवण येथील राजकोट गडावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यभरातील शिवसैनिक तसेच शिवप्रेमींमधून संताप व्यक्त केला जात असून याचं खापर आता सत्ताधाऱ्यांवरती फोडलं जाऊन राज्यभरात ठिकठिकाणी या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे. आज पेण तालुक्यातील शिवसेनेचे माजी शहर प्रमुख रवींद्र पाटील यांनी दुसऱ्याला याबाबत माफी मागायला लावण्यापेक्षा आपणच स्वतः शहरात माफी मागण्याचं ठरवल्यानंतर त्यांना साथ देण्यासाठी पेण तालुक्यातील इतर शिवसैनिक देखील त्यांच्या माफीनाम्याच्या आत्मक्लेश आंदोलनात सहभागी झाले आणि पेण शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जमा झाले. यावेळी माजी शहर प्रमुख रवींद्र पाटील यांनी भर रस्त्यातून लोटांगण घालत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर साहेब आम्हाला माफ करा अशा प्रकारच्या घोषणा देत स्वतःहून आत्मक्लेश केलं.
मालवण कोट या ठिकाणी म्हणजे राजकोट मालवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा <clears throat> जो पुतळा बनवलेला होता, संबंधित मिंदे सरकारच्या ठेकेदारामार्फत, आणि तो आठच महिन्यामध्ये पडलेला आहे. शिवाजी महाराज हे म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे अखंड दैवत. आज त्यामुळे करोडो जनतेला क्लेश झालेला आहे, म्हणजे दुःख झालेलं आहे. तर आम्ही ज्या देवत्याला म्हणजे शिवाजी महाराजांना देवता मानतो, अशांचा जर पुतळा असा जर पुतळा महाराष्ट्र सरकारच्या ठेकेदारामार्फत जर का पडत असेल आणि करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये होत असेल तर ते निंदनीय आहे. केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री आणि आत्ताचे खासदार narayan rane यांनी जी काय गावंढळ भाषा वापरली आणि गुंडागर्दीची भाषा वापरली, एका एकाला घरात शिरून मारेन, पत्रकारांना त्या ठिकाणी दमदाटी करण्यात आलेली आहे. हे सर्व क्लेशदायक आहे. म्हणजे या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, कुठे छत्रपती शिवाजी महाराज आणि कुठे राज्यकर्ते. शिवाजी महाराजांचा आदर्श त्या लोकांनी घ्यायला पाहिजे, ते घेतलं जात नाही. सर्वसामान्य माणसाला गृहीत धरून दडपशाही चाललेली आहे, ही कुठेतरी थांबायला पाहिजे आणि जनता थांबवेल असं मला या ठिकाणी वाटतं.
ही जी व्यवस्था आहे, ही जी सिस्टीम आहे, हे जे राज्यकर्ते आहेत यांना आणण्यासाठी कुठे ना कुठे आम्हीच जबाबदार आहोत. आणि म्हणूनच महाराजांची माफी मागण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. म्हणून मी लोटांगण घातलेलं आहे महाराजांसमोर, मी उठाबशा काढलेल्या आहेत की महाराज मला माफ करा, का ते हे जे हलकट राजकारणी आहेत यांना आम्हीच निवडून दिलेले आहेत. आता सुद्धा म्हणतात पुतळ्याचं राजकारण करू नये. आम्ही करायचं काय, काय करायचं? आणि त्याच्यासाठी मी स्वतःला शिक्षा करून घेण्यासाठी या ठिकाणी आलोय. माझे मित्र परिवार आहेत, संघटनेतील लोक आहेत, त्यांनी मला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मी खरोखरच महाराजांच्या अगदी मनापासून, कारण माझ्या डोळ्यात पाणी येते, अंगावर रोंगटे खडे होतात की हे असले राज्यकर्ते की ज्यांना त्याची लाज सुद्धा वाटत नाही, जे कोणी भेटी द्यायला जातात त्यांना सुद्धा तिथे विरोध करताना आपण बघतो. तर मी आत्मक्लेश केलेला आहे, महाराजांची या ठिकाणी माफी मागितलेली आहे.
मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याने सगळीकडे सरकारविरोधात आंदोलन होत असतानाच आज महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलन करून दोषींवरती कठोर कारवाई करावी यासाठी खोपोली पोलिसांना निवेदन देण्यात आले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गेल्या आठ महिन्यापूर्वी या भव्य स्मारकाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. मात्र लगेच हे स्मारक पडल्याने यात मोठा भ्रष्टाचार झाला असल्याचं उघड झालं असून सरकारच्या विरोधात शिवप्रेमींमध्ये सगळीकडे प्रचंड नाराजी व्यक्त पसरलेली आहे. यासाठी आज महाविकास आघाडीने शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आंदोलन करत सरकारचा निषेध व्यक्त केलाय. तर या घटनेतील दोषींवरती तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी करून खोपोली पोलिसांना निवेदन देखील दिले. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय मसूरकर, शिवसेना कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील, काँग्रेसचे खोपोली शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन, राष्ट्रवादीचे खोपोली शहर अध्यक्ष अतुल पाटील, शेकाप नेते किशोर पाटील, संतोष जंगम, संतोष पाटील, अविनाश तावडे, प्रवीण क्षीरसागर, रवी रोकडे, कैलास गायकवाड, आम आदमी पार्टीचे डॉक्टर रियाज पठाण, विलास चाळके, संतोष देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा सुवर्णा मोरे आदींसह अनेक महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने यावेळेला उपस्थित होत्या.
अतिशय या युती सरकारने संपूर्ण हे मालवणमध्ये जेव्हा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला गेला तर त्यांची एक नैतिक जबाबदारी म्हणून, जसं आम्ही म्हणतोय की या युती सरकार जबाबदार आहे, कारण ते शेवटी ही जबाबदारी ही नैतिकतेची आहे, परंतु ती नैतिकता ते विसरलेले आहेत. त्या त्याचं गांभीर्य न घेता हा महाविकास आघाडी शेवटी रोडवरती उतरायला लागलाय, त्याचा निषेध करावा लागलाय. जसं सन्माननीय काही प्रमुखांनी या घटनेचा खेद व्यक्त केला, याच पद्धतीने या फडणवीस त्यांनी गृहमंत्री खातं जे त्यांच्याकडे आहे त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून मुख्यमंत्री म्हणून eknath shinde साहेबांनी त्याचा तत्काल या घटनेचा आम्ही जे काही या निषेधाचा गांभीर्य ओळखून खऱ्या अर्थाने जबाबदार जे कोणी अधिकारी आहेत त्यांना सस्पेंड केला पाहिजे, जे जे त्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
असं आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांना एका कोण्यामध्ये आपण बसून चालणार नाही. महाराज काय फक्त महाविकास आघाडीचे आहेत आणि राज्याचे नाहीत असं काय नाही. संपूर्ण आपल्या राज्याची अस्मिता आहे. संपूर्ण राज्याच्या प्रत्येक नागरिकासमोर तेरा कोटी नागरिकांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हृदयामध्ये बसलेले आहे. त्यामुळे जो प्रकार घडला त्याचा निषेध करणं आवश्यक आहे. मी तर असं म्हणेल की या तेरा कोटी जनतेची जनतेची सरकारने आता का असं कळालं की आज अजितदादांनी माफी मागितली, संपूर्ण फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांनी सुद्धा पूर्ण तेरा कोटी जनतेची माफी मागितली पाहिजे आणि ह्याला आता भव्य दिव्य शोभेल असा एक चांगला पुतळा उभा राहिला पाहिजे. पंडित जवाहरलाल नेहरूंनी सिंहगडावरती उभा केलेला पुतळा याला आज एवढी एवढी वर्ष झाली, तो का बरं नाही पडला? त्याच्या आधी सत्त्याण्णव वर्षापूर्वी जो पुण्यामध्ये पुतळा उभा राहिला तोही कधी काय झालेला नाही. मग याला असं काय घडलं? त्यामुळे हे अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, आपल्या स्वाभिमानाची गोष्ट आहे आणि ती आपण जपली पाहिजे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी मी आज आलेलो आहे. त्यामुळे ते महाविकास आघाडीने निषेध केला काय किंवा कोणी कार्यकर्त्यांनी केला काय, त्यात आपण सामील होणं महत्त्वाचं आहे.
अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस गटानं मालवण प्रकरणाविरोधात राज्यभरात मूक आंदोलन सुरू केलंय. नवी मुंबईमध्ये देखील या आंदोलनाचा एक भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराज चौकात मूक आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन नवी मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केले गेलं. या आंदोलनात ठेकेदार आणि संबंधित कंपनीवरती तातडीने कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. नामदेव भगत यांनी सांगितलंय की दोषी व्यक्तींवरती त्वरित कठोर कारवाई झाली पाहिजे अशी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आहे.
आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आमच्या कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहोत आणि कुठल्याही घोषणा न देता, याच्यामध्ये कुठलंही राजकारण न करता आज आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोचावा, शासन शासनाने याच्यावर गंभीर दखल घेऊन कठोर ते कठोर कारवाई केली पाहिजे. त्याचबरोबर हा जो पुतळा, जो घटना दुर्घटना घडलेली आहे त्याच्यापेक्षाही चांगला पुतळा त्या ठिकाणी अतिशय लवकरात लवकर जलद गतीने युद्ध पातळीवर त्या ठिकाणी निर्माण व्हावा अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय आणि ही दुर्घटना घडलेल्या जे जबाबदार असतील त्यांचा या ठिकाणी निषेध करतो.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आलं.
संबंधित पुतळा बांधणाऱ्या ठेकेदाराची चौकशी करून त्याच्यावरती कडक कारवाई करावी, तसेच ज्या ठिकाणी दुर्घटना घडली त्या ठिकाणी तात्काळ छत्रपती शिवाजी महाराजांचा नव्याने दर्जेदार पुतळा उभा करावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव यांनी खेड तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट किल्ल्यावरती असणारा पुतळा कोसळल्यानंतर या घटनेच्या निषेधार्थ मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच महिला आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. कोणत्याही प्रकारची घोषणाबाजी न देता मूकमोर्चा करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला निवेदन दिले. छत्रपतींच्या पुतळा दुर्घटना प्रकरणी राजकोट मालवण येथे मनसे सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी भेट दिली. वैभव खेडेकर यांनी छत्रपतींसमोर नतमस्तक होऊन महाराज आम्हाला माफ करा अशी विनवणी केली. यावेळी बोलताना खेडेकर म्हणाले की महाराजांनी दिलेली शिकवण आम्ही पाळू शकलो नाही याची खंत वाटते. तीनशे पन्नास वर्षांपूर्वी महाराजांनी उभारलेले गडकिल्ले आजही दिमाखात उभे आहेत, परंतु आज आपण महाराजांचे उभे केलेले पुतळे सुद्धा सांभाळू शकत नाही याची खंत मनाला लागून राहिलेली आहे. भविष्यात या ठिकाणी सर्व सिंधुदुर्ग जिल्हावासीय आणि कोकणच्या वतीनं आम्ही एक भव्य असा पुतळा उभारू असं देखील वैभव खेडेकर म्हणालेत. उपस्थित शिष्टमंडळाने तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांची भेट घेतली. यावेळी वैभव खेडेकर यांनी पुतळा दुर्घटनेवरून तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना खडेबोल सुनावलेत. यावेळी त्यांच्या समवेत मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब, ॲडव्होकेट अनिल केसरकर, महिला जिल्हाध्यक्षा मोनिका फर्नांडिस, उपजिल्हाध्यक्ष गणेश वायरकर, महाराष्ट्र सैनिक व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते.
जो डिसेंबरमध्ये बांधले उभा केलेला ही जी काही मूर्ती आहे महाराजांची, ही आमच्याच सारख्या ह्याच्यामुळे, कार्यकर्त्यांमुळे म्हणा किंवा नागरिकांमुळे ती पडली. त्याचं दुःख माझ्यासारख्या शिवप्रेमीला आहे आणि मी एक शिवप्रेमी म्हणून आणि राजसाहेबांचा सैनिक म्हणून या ठिकाणी साहेबां छत्रपतींसमोर नतमस्तक व्हायला माफी मागायला या ठिकाणी आलो की तुमच्यानंतरचा महाराष्ट्र आम्ही सांभाळू शकत नाही आणि तुम्ही दिलेली शिकवणीवरती आम्ही चालू शकत नाही, अशा पद्धतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही दिलेली शिकवण आम्हाला भविष्यात पाळायची असेल तर निश्चित आमच्यासारखे शिव शिवप्रेमी येऊन कुठलीही शासनाची मदत न घेता, कुठल्याही शासनाच्या निधीवरती अवलंबून न राहता आम्ही एक सिंधुदुर्गवासीय म्हणून आणि एक कोकणवासीय म्हणून हा पुतळा या ठिकाणी पुन्हा उभारू आणि तुम्ही दिलेल्या शिकवणीवरती चालू अशा पद्धतीचं एक नम्र साकडं त्यांना घालायला या ठिकाणी आलो. आम्ही कुठेही राजकारण या ठिकाणी करायला आलो नाही, परंतु अशा पद्धतीची घटना पुन्हा होऊ नये याची दक्षता सरकारने घेतली पाहिजे.
जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे आणि ती जर कारवाई योग्य रीतीने झाली नाही तर निश्चित महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी आक्रमक आंदोलन छेडेल. बघा, महाराष्ट्राची अस्मिता आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि या महाराजांच्या पुतळ्यासमोर मराठी किंवा महाराष्ट्रीयन माणसं एकमेकासमोर उभी ठाकली हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. आणि ह्या दुफळीचा फायदा परप्रांतीय लोक घेत आहेत किंवा परप्रांतीयांची घुसखोरी महाराष्ट्रामध्ये होत आहे. तर या सगळ्या मराठी माणसांनी आपले सात आठ डोळे उघडे ठेवले पाहिजेत आणि कशाचं राजकारण करावं याचं आपण भान राखलं पाहिजे असं माझं मत आहे. निश्चित कालची घटना कशासाठी होती हेच मला कळलं नाही. ती श्रेय घेण्यासाठी होती का जबाबदारी घेण्यासाठी होती, झिडकारण्यासाठी होती हेच मला कळलं नाही. त्यामुळे माझ्यासारखा शिवप्रेमी आज कन्फ्यूज आहे, मनामध्ये आम्ही द्विधा मनस्थितीमध्ये आहोत. त्यामुळे अशा पद्धतीच्या घटना, अशा पद्धतीचे राजकारण या महाराष्ट्रामध्ये होऊ नये असं मी या सगळ्या लोकांना सांगतोय.
बांगलादेशमध्ये सध्या होत असलेल्या हिंदू धर्मियांवरील अत्याचार, नरसंहार आणि अलीकडे भारतात वाढलेल्या मुलींवरील अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ रत्नागिरीत आज हिंदू गर्जना मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. हा मोर्चा मारुती मंदिर रत्नागिरी येथून जिल्हाधिकारी कार्यालय असा काढण्यात आला. मारुती मंदिर येथून मोर्चाला सुरुवात झाली. मोठ्या संख्येने हिंदू बांधव या ठिकाणी सहभागी झाले होते. यामध्ये महिला वर्गाचा देखील अधिक सहभाग होता. तसेच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. चिपळूणमध्ये मुरुमतळी या ठिकाणी पंच्याहत्तर फूट उंच अशा ध्वजस्तंभाचं ध्वजारोहण करून लोकार्पण करण्यात आलं. पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि आमदार शेखर निकम व आमदार भास्कर शेठ जाधव यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. प्रांताधिकारी आकाश निगडे यांच्या नियोजनाखाली तहसीलदार प्रवीण लोकरे यांच्या मार्गदर्शनाने या कार्यक्रमाची तयारी करण्यात आली. यावेळी ध्वजारोहण झाल्यानंतर राष्ट्रगीत, महाराष्ट्रगीत आणि सलामी देऊन ध्वजवंदना करण्यात आली. यावेळी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, विद्यार्थी आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी सैनिकांचा सत्कार देखील करण्यात आलाय. मुख्यमंत्री eknath shinde यांची दिशाभूल केल्याप्रकरणी संबंधितांवरती गुन्हे दाखल करा अशी मागणी रायगड प्रेस क्लबने केली आहे. तसा तक्रार अर्ज रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष मनोज खांबे यांनी गोरेगाव पोलीस ठाण्यात दाखल केला आहे. दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करण्यासाठी आले होते. तेव्हा त्यांना लोणेरे महाड दरम्यान खड्डे असलेल्या वापरातील रस्त्यावरून न नेता लाखपाले टेंपाले या पर्यायी पुलावरून नेलं. मुख्यमंत्र्यांना महामार्गावरील खड्डे दाखवले नाहीत. संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांनी मुख्यमंत्र्यांची दिशाभूल केली आणि गेली चौदा वर्ष खड्ड्यातून प्रवास करणाऱ्या कोकणवासियांची क्रूर चेष्टा केली असल्याचं रायगड प्रेस क्लबचं म्हणणं आहे.
सव्वीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी या महामार्गाची पाहणी केली. त्यापूर्वी त्यांनी असा इशारा दिला होता, आदेश दिले होते की मी पाहणी करणार आहे आणि या त्याआधी दहा ऑगस्ट च्या आधी या रस्त्याच्या डागडुजी पूर्णपणे झाली पाहिजे, खड्डे भरून झाले पाहिजेत. मात्र सव्वीस तारखेला मुख्यमंत्र्यांचा दौरा सुरू झाला तरी खड्डे बुजवले नव्हते. ज्यावेळेला त्यांचा दौरा आला तेव्हा रात्रीचा युद्ध पातळीवर काम ख खड्डे भरण्याचं सुरू केलं आणि त्यानंतर मुख्यमंत्री सकाळी ज्यावेळेला रस्त्याची पाहणी करायला आले त्यावेळी माणगाव तालुक्यामधील जे रा लाखपाले आहे, हे जे गाव लाखपाले आहे या ठिकाणी प्रचंड ख खड्डे पडलेले आहेत. कोकणवासीय याच ह्या खड्ड्यातून प्र रोज प्रवास करीत असतात आणि जो क कडेला जो उड्डाणपूल आहे तो अर्धवट स्थितीत आहे आणि या उड्डाणपुलावरून मुख्यमंत्र्यांना महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदारांनी घेऊन गेले. त्यांच्या जवळजवळ दीडशे गाड्यांचा ताफावरून घेऊन गेले, कारण त्यांना हा हे खड्ड्याचा मार्ग दिसू नये म्हणून. आणि म्हणूनच मी रायगड प्रेस क्लबचा अध्यक्ष म्हणून मी त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे पोलिसांकडं की मुख्यमंत्र्यांची याच्यामध्ये फसवणूक झालेली आहे आणि शिवाय यांची कोकणवासियांची क्रूरचेष्टा केलेली आहे. त्यामुळं संबंधित ठेकेदार आणि महामार्गाचे अधिकारी यांच्यावर हा गुन्हा दाखल करावा अशी मागणीचं आणि तक्रार अर्ज मी आज गोरेगाव पोलीस ठाण्यात दिलेला आहे.
गणेशोत्सव काही दिवसांवरती येऊन ठेपलेला असताना रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड बसस्थानकामधील उपहारगृह गेल्या वर्षभरापासून बंद आहे. दोन दिवसाच्या आत खेड बसस्थानकातील उपहारगृह सुरू न झाल्यास उपहारगृहाला लावलेले टाळे तोडून उपहारगृह सुरू करण्यात येईल असा इशारा खेड तालुका काँग्रेसचे अध्यक्ष गौस खतीब यांनी दिलाय. खेड तालुका काँग्रेसच्या वतीनं आज खेड बसस्थानकात भेट देऊन आगार प्रमुख यांच्याशी याबाबत चर्चा केली, तसेच त्यांना निवेदन देखील दिलं. पावसामध्ये खेड बसस्थानकाला गळती लागते, प्रवाशांचे हाल होतात, ही बाब देखील त्यांच्या निदर्शनास आणून दिली. गणेशोत्सवात लाखो चाकरमानी कोकणात येतात. चोवीस तास रात्री अपरात्री शेकडो चाकरमानी बस स्थानकात असतात. अशावेळी त्यांना चहापाणी नाश्ता याची नितांत गरज असते. मात्र गेल्या वर्षभरापासून उपहारगृह बंद असल्याने किमान गणेशोत्सवात खेड बसस्थानकातील उपहारगृह सुरू करावी. पुढील दोन दिवसाच्या आत जर हे उपहारगृह सुरू केले नाही तर उग्र आंदोलन करून उपहारगृहात लावलेले टाळे आम्ही तोडू व या ठिकाणी उपहारगृह सुरू करू असा इशाराच गौस खतीब यांनी दिलाय.
आज खेड तालुका काँग्रेसच्या वतीने आम्ही खेडच्या एस टी स्टँडवरती आलेलो आहोत. कोकणातला मोठा सण हा गणेश उत्सव असतो आणि ह्या गणेश उत्सवाला चाकरमनी लाखो लोक आपल्या ह्या खेडमध्ये येत असतात आणि ह्या एस टी स्टँडची परिसरातली परिस्थिती फार वाईट आहे. पूर्ण एस टी स्टँड गलका आहे, कॅन्टीन बंद आहे. तेव्हा आज आम्ही खेड तालुका काँग्रेसच्या वतीने येऊन आगार प्रमुखांना पत्र दिले, निवेदन दिले की कुठल्याही परिस्थितीमध्ये कॅन्टीन ही चालू झाली पाहिजे आणि येणाऱ्या चाकरमान्यांना जे काही गलकं हे आहे ते त्वरित करून द्या. तसं आम्ही त्या आगार प्रमुखांना सांगितले आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे. जर चोवीस तासामध्ये कॅन्टीन जर चालू नाही झाली किंवा तिथे स्टॉल नाही लागला तर आम्ही काँग्रेसवाले ते टाळं फोडू असं त्यांना सांगितलंय आणि जे काय होईल त्याला परिणाम त्याला जबाबदार आगार प्रमुख असतील.
आंतरराष्ट्रीय कुख्यात आतंकवादी डॉन दाऊद इब्राहिम कासकर यांच्या मालमत्तेचा लिलाव केंद्र सरकारच्या साफेमा विभागामार्फत करण्यात आला. यावेळी दोन हजार सतरामध्ये दाऊद इब्राहिमच्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील मुंबई या मूळ गावातील जागा सुप्रीम कोर्टातील वकील भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी लिलावाद्वारे घेतली. ही जागा नोव्हेंबर दोन हजार वीसला विकत घेतली. ही जागा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सब रजिस्टर कार्यालयातून त्यांच्या नावावरती करण्यात आली. जागा नावावरती झाल्यानंतर जागेचे नवे मालक ॲडव्होकेट भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी त्या जागेत जाऊन होम हवन करण्यास सुरुवात केली. तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबई या गावात होम हवन करतेवेळी काही लोकांनी त्यांच्या या कामात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ॲडव्होकेट भारद्वाज यांनी केला आहे. तसेच दुसऱ्या दिवशी पुन्हा होम हवन करण्यासाठी गेले असता होम हवनाचं काही साहित्य चोरीला गेल्याचे त्यांनी सांगितलंय. याच दरम्यान राजासाहेब म्हणजे डॉन दाऊद इब्राहिम कासकर यांच्या जागेत काही करायचं नाही असा देखील धमकीचे फोन त्यांना आले. ॲडव्होकेट भूपेंद्र भारद्वाज यांनी रत्नागिरी पोलिसांवरती गंभीर आरोप देखील केले. जे लोक व्यत्यय घालण्यासाठी आले त्यांच्यासोबतच पोलीस चहापान करत होते असा आरोप देखील त्यांनी केलाय. मात्र तक्रारीत म्हटल्याप्रमाणे कोणत्याही व्यक्तीवरती कारवाई न करता व याबाबत योग्य तपास न करता ही फाईल बंद करत असेल याबाबत ॲडव्होकेट भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी तक्रारीत म्हटलेलं आहे. या संदर्भात ॲडव्होकेट भूपेंद्र कुमार भारद्वाज यांनी महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक यांना पत्र दिलं असून त्याचा योग्य तपास न झाल्यास पुढील पंधरा दिवसात आपण मुंबईतील आझाद मैदानावरती उपोषण करणार असल्याचं देखील दिलेल्या पत्रात म्हटलेलं आहे. उपचाराची गरज असल्याने आसाराम बापू यांना खोपोली येथील माधवबाग केंद्रात ठेवण्यात आले. पुढील सात दिवस त्यांच्यावरती उपचार करण्यात येणार आहेत. जोधपूर मध्यवर्ती कारागृहातून आसारामला मुंबईजवळच्या खोपोली या ठिकाणी असलेल्या माधवबागमध्ये आणलं गेलंय. आसारामने राजस्थान उच्च न्यायालयात उपचारांसाठी पॅरोल मिळावी म्हणून अर्ज केला होता. माधवबाग या ठिकाणी पोहोचल्यानंतर सात दिवसांचा पॅरोल सुरू होईल असंही न्यायालयाने म्हटलंय. आसारामसह जोधपूर पोलिसांचे दोन जवान आणि दोन अटेंडंट असणार आहेत. त्याचबरोबर रायगड पोलिसांनी सुद्धा बंदोबस्त दिलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेडची सुकन्या श्रद्धा कदम हिने श्रद्धा बेकर्स या नावाने यशस्वी व्यवसाय सुरू केला असून विविध प्रकारचे बनवलेले चॉकलेट्सला सध्या खूप मागणी येत असून तिने उत्तुंग भरारी या व्यवसायात घेतले. मात्र कोकणातील बेरोजगार महिलांसाठी व बचत गटांसाठी व महाविद्यालयीन विद्यार्थिनींसाठी श्रद्धा कदम ही मोफत मार्गदर्शन शिबिरे आयोजित करत असून महिलांना रोजगार देण्याचं काम करीत आहे. ज्यांना कोणाला या क्षेत्रात यायचं असेल त्यांनी संपर्क करण्याचं आव्हान देखील श्रद्धा बेकरच्या सर्वेसर्वा श्रद्धा कदम यांनी केलेलं आहे.
बेकर्स तर श्रद्धा बेकर्स या नावाने मी एक छोटासा उद्योग चालू केलेला आहे. तर ह्या उद्योगामध्ये मी सगळं बेकरी प्रोडक्ट्स बनवते होममेड. तर ह्याचं प्रशिक्षण मी बाहेरून घेतलेलं आहे. तर आता सध्या तरी मी चॉकलेट्स ह्या ही स्पेशल एक थिंग आहे की ज्याच्यामध्ये मी पुढे प्रोफेशन माझं चालू केलेलं आहे. आणि मला असं वाटतं चॉकलेट्स हे कंटेंट मी असं निवडले की चॉकलेट हे न संपणारं आहे. म्हणजे आपलं प्रेम ह्याच्यावरचं कधीच होऊ कमी होऊ नये. इवन लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत ही एक आवडीची गोष्ट आहे.
तर मी वेगवेगळ्या ठिकाणी कॉलेजेस किंवा शाळा, वेगवेगळे फाउंडेशन्स आहेत, तर त्याच्यामध्ये आता सध्या तरी मी माझं प्रशिक्षण चालू झालेलं आहे. तर मी वेगवेगळ्या प्रकारच्या मुलींना ट्रेनिंग देते किंवा आता माझी अशी इच्छा आहे की रत्नागिरी जिल्ह्यातसुद्धा किंवा पूर्ण कोकणातसुद्धा ज्या गरजू महिला वगैरे आहेत तर त्यांना मोफत प्रशिक्षण दिलं जाणार आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या त्यांना संधी किंवा एक स्वतःचा सेल्फ बिझनेस म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारे त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. माझं सर्व गरजू महिलांना किंवा आत्ताच्या स ह्या जनरेशनमधल्या सर्व विद्यार्थिनींना एकच मेसेज आहे की ज्यांना ह्या क्षेत्रात करिअर करायचं असेल तर त्यांनी माझ्याकडे संपर्क करावा. माझं इन्स्टाचं पेज आहे श्रद्धा बेकर्स या नावाने तुम्ही मला फॉलो केलं किंवा तुम्हाला सगळी काही माहिती हवी असेल तर इथे तुम्हाला अवेलेबल होईल.
पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नेमबाजीत कांस्यपदक जिंकणाऱ्या महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसळेचा पुण्यात भव्य नागरी सत्कार करण्यात येणार आहे. सोमेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष सनी निमण यांनी यासाठी पुढाकार घेतलाय. क्रीडा जागृती संस्थेच्या सोबत होणाऱ्या या सोहळ्यात स्वप्नीलची कोच दीपाली देशपांडे यांचाही सत्कार होणार आहे. तसंच ऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलेल्या तिरंदाज प्रवीण जाधव आणि ॲथलीट सर्वेश कुशारे यांचा ऑलिम्पियन हॉकीपटू धनराज पिल्ले, केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ आणि राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत एक लाख रुपये देऊन सत्कार करण्यात येणार आहे, अशी माहिती सनी विनायक निमण यांनी दिलेली आहे.
राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त आपण एकतीस तारखेला बालगंधर्वला सकाळी नऊ ते अकरा ह्या वेळेमध्ये पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक विजेते आणि महाराष्ट्राला रि इंडियाला रिप्रेझेंट करणारे महाराष्ट्रातले पाच ऑलिम्पिकपटू यांचा सत्कार आपण केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ साहेब, नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते आणि धनराजजी पिल्ले यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम घेत आहोत. हे पुणे पूर्ण पुणेकरांच्या वतीने असल्यामुळे सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व सामाजिक संघटनेतले यांनाही देखील आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे. आणि फक्त जे स्पर्धक आहेत ह्या स्पर्धकांपुरतं आपण हे मर्यादित न ठेवता स्पर्धकांना ज्या प्रशिक्षकांनी घडवलं त्या प्रशिक्षकांचा देखील आपण तिथं यथोचित त्याचा सन्मान करणार आहोत. आणि जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, ज्यांनी गेले एक तीस चाळीस वर्ष पत्रकारितेमध्ये ते काम करत आहेत आणि त्यांनी ऑलिम्पिक्स हा त्याचं वार्तांकन असेल किंवा असेल त्या अनुषंगाने आपल्या सामान्य नागरिकांपर्यंत ते पोचावं म्हणून असे ज्यांनी तो प्रवास हे केला अशा पत्रकारांचा देखील आपण तिथे सन्मान करणार आहोत. सर्व पुणेकरांना आपण हे आवाहन करून.
खेड तालुक्यातील लोटे आणि घाणेकुंट ग्रामपंचायतीमध्ये दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी ग्रामसभा आयोजित करण्यात आल्या होत्या. या ग्रामसभांमध्ये छत्रपती संभाजी महाराज संशोधन सारथी आणि एम के सी एल यांच्या संयुक्त विद्यमाने मराठा आणि कुणबी समाजातील अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील किमान दहावी पास युवा युवतींसाठी मोफत संगणक डिप्लोमा उपलब्ध केला असल्याची माहिती श्री सिद्धिविनायक कॉम्प्युटर पिरलोटे येथे या स्कीमचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी श्रुती चाळके आणि तनुष्का आमरे यांनी ग्रामसभेत दिले.
तसेच दोन हजार तेवीसमधील हा कोर्स पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना लोटे ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेत उपस्थित मान्यवर सरपंच चंद्रकांत चाळके, ग्रामसेवक केदार, तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार चाळके आणि उपस्थित सदस्य यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसंच या योजनेचा लाभ लोटे आणि खाणेकुंट पंचक्रोशीतील नागरिकांनी घ्यावा असं आवाहन श्री सिद्धिविनायक कॉम्प्युटरच्या संचालिका अनामिका अजित जगताप आणि उपसंचालक अजित जगताप यांनी केलेलं आहे. हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त भारतीय क्रीडा दिनाचं औचित्य साधून रोहा शहरातील श्रीराम मंदिर व श्री दत्त मंदिर येथे भारतीय पारंपरिक खेळ या विषयावरती शालेय विद्यार्थ्यांची चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला रोहा शहर व आसपासच्या परिसरातील विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद लाभला. एकूण तीन गटात ही स्पर्धा भरवण्यात आली होती. सर्वप्रथम भारतमाता पूजन करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर पुढील दीड तास मुले रंगाच्या दुनियेत हरवून गेली. प्रत्येक गटातील सर्वोत्कृष्ट तीन स्पर्धकांच्या चित्रांना आणि दोन उत्तेजनार्थ अशी पारितोषिकं देण्यात आली. दिव्या नरेश खोत, स्वयं जयवंत चोरगे, प्रभूती कचरे, अनुष्का मोरे, अवंती सचिन जाधव, मुस्कान अन्सारी, अनुष्का मोरे, ईश्वरी लहू पिंपळकर, शुभ्रा जयवंत मोरे, यश गायकवाड, आरोही कुंवर, ऋग्वेद वडके या स्पर्धेला कला शिक्षक श्री दाभाडे, सौ पूजा मोहिते आणि पूर्वा पाळंदे हे परीक्षक म्हणून देखील लाभलेत. आता वेळ झाले माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.